संगमनेर शहरातील आरक्षित जागेचा प्रश्न सोडवून कब्रस्तानचा प्रश्न मार्गी लावणार, आमदार अमोल खताळ पाटील यांचे आश्वासन. सय्यदबाबा उरूसनिमित्त आमदार अमोल खताळ पाटील यांनी घेतले सय्यद बाबा समाधी दर्शन. संगमनेर शहरामध्ये मुस्लिम समाज बांधवांच्या कब्रस्तानाचा जाणून बुजून अनेक वर्षापासून आरक्षित जागेचा प्रश्न प्रलंबित ठेवला आहे, तो आरक्षित जागेचा प्रश्न पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मार्गी लावून अनेक वर्षापासून तुमच्या कब्रस्तानाचा प्रश्न रेंगाळलेला आहे, तो सुद्धा लवकरात लवकर मार्गी लावला जाईल असा विश्वास आमदार अमोल खताळ पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी मोगलपुरा जमात ट्रस्टच्या वतीने आमदार अमोल खताळ पाटील यांचा सत्कार करण्यात आला. संगमनेर शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांच्या श्रद्धेचे व एकतेचे प्रतीक असलेल्या हजरत सय्यदबाबाचा गेली 3 ते 4 दिवसांपासून उरूस सुरू आहे. या उरुसाच्या निमित्त आलेले आमदार अमोल खताळ पाटील यांचे शौकतभाई जागीरदार मित्र मंडळाच्या वतीने तीन बत्ती चौकात फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी मोगलपुरा समाज ट्रस्ट वतीने आमदार अमोल खताळ पाटील यांचा भव्य दिव्य सत्कार करण्यात आला. त्यानंतर तीन बत्ती चौक ते सय्यद बाबा चौकापर्यंत आमदार खताळ यांनी पायी जात सय्यदबाबांना फुलचादर चढवीत दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी आमदार अमोल खताळ "तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है" या घोषणाबाजीने सय्यद बाबा चौक दुमदुमून गेला होता. यावेळी माजी उपनगराध्यक्ष जावेद जागीरदार, शौकत जागीरदार, बबलू, असेफ शेख, जश जहागीरदार, मुजफ्फर जहागीरदार, हुसेन शेख, करीम पठाण, साजेद जहागीरदार, शाकीन जहागीरदार, माजिद शेख. यावेळी पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahasatta News, Sangamner.